तो व्हायरल विशय जालो की अ, जे पयलींचे आमदार आसा दयानंद सोपटे, ते म्हणटा तुज्यान कितें धमक ना, तुवें जे आज गेल्या चार वर्सान किंवा साडे तीन वर्सान साडे तीन वर्सान एक प्रकल्प करूंक ना.
साडेतीन वर्सां.
जर तुका जर हिम्मत जर आसा जाल्यार आपल्या बरोबर ये, आपूण सगळें तुका दाखयता अशें म्हणून सांग. कितें विशय एग्जॅक्टली हो?
पळय, हांव नको, एक एकदां मनीस चुकता आनी एक एकदां मनीस स्लीप ऑफ टंग अशी म्हणटात ती जाल्या आसतली आनी ते मे बी फ्रस्ट्रेशन कसलें कितें जालां तें खबर ना. पूण एकूच सांगूंक सोदता, म्हाका कांय कोणाचेर वायट उलोवपाचें ना. इतलेंच म्हणटलो की तो एक सिनियर पॉलिटिशियन, तो म्हणटा आपूण तीन फावटी इलेक्ट जाला आनी लोकांनी निवडून हाडला आनी हे फावट शेणलो तो म्हाज्या वांगडा. पूण इतलेंच सांगूंक सोदता की तो एक सिनियर आनी सिनियरा सारको हांवें आमच्या घरान आमकां शिकयला की सिनियरांक रिस्पेक्ट करप. त्या प्रमाणे हांव तांकां सगळ्यांक रिस्पेक्ट करता, कोणूय सिनियर आसलो त्या प्रमाणे ताकाय हांव रिस्पेक्ट करता. आनी आजुनूय म्हणटा तो व्हडलो भाव कसो आनी तेजे कडेन वास्ट नॉलेज आसतली, नो प्रॉब्लम. पूण एज अ एम एल ए जेन्ना हांव काम करता हांगासर, म्हणजे म्हाज्या मांद्रे मतदारसंघात, तेन्ना प्रत्येक गोश्ट कितें करता आसतना जर ते खंय ताका दिसता बाबा हांगासर हें जावंक ना जाल्यार अवश्य येवचें, नाजाल्यार तेणी म्हाका घरा घरा आपल्या आपोवचें, च्या घेवया, बसया आनी डिस्कस करया. कित्याक प्रॉब्लम कितें जाता, जेन्ना विरोधक जेन्ना उलयतात तेन्ना मान्य आसता आनी जेन्ना आमी एलायन्सान सरकारान आहा आनी तो त्या पार्टेचो सेक्रेटरी आसा आनी पार्टेच्या ते तीच पार्टेचो सरकार आसल्या कारणान त्या सरकारान आसून जेन्ना आमीच जर सरकाराच्या विरोधात उलोवंक लागले जाल्यार तो इशू जातलो आनी प्रॉब्लम जाता.
इलेक्ट्रॉनीक सिटी इलेक्ट्रॉनिक सिटी कोणी हाडली? तुवें हाडली, तांणी हाडली की पार्सेकरान हाडली?
पळय. लक्ष्मीकांत पार्सेकरान हाडली, जी पूर्ण जावपाक जाय आसले. Government is a continuous process, ह्यो प्रोसेस कंप्लीट जावंक जाय सगळो. म्हणजे थंय इलेक्ट्रॉनीक इम्पॉर्टंट इशू कित्याक आहा, थंयसर जॉब रिक्वायरमेंट जॉब रिक्वायरमेंट थंयसर हे जातले, क्रिएट जातले. जॉब जेन्ना क्रिएट जातले तेन्नाच आमच्या मतदारसंघात सगळ्या भुरग्यांक जॉब थंय मेळटले. तेका लागून हांव स्पिडिली तेचेर काम करप चालू आहा. Speed skill development block ready जालो, लिंक रोड जो आहा टेंडर प्रोसेसूय जालो, म्हणजे धारगळ सुकेकूण टू इलेक्ट्रॉनीक सिटी ऑलरेडी म्हणजे दिवाळे मेरेन तेचो फावंडेशन स्टोनूय पडटलो.
हे सगळे तुमी केले?
प्रोजेक्ट हाडलो पार्सेकरान, कंप्लीट करता हांव.
हा. मग तांणी काय करूंक ना?
आतां तेणी
हॉस्पिटल कोणी केले?
हॉस्पिटल हाडले.
Thirteen M L D plant कोणी हाडलो?
आयक.
तो म्हणटा आपूण हाडला म्हणून.
आयक, हांव सरळ सगळे प्रोजेक्ट सांगता.
तुमचे कडेन ते कितें जावंक ना म्हणून.
पार्सेकरान प्रोजेक्ट खंयचे हाडले सरळ सांगता. सब स्टेशन लँड ट्रान्सफर दोन हजार सोळान जाल्या, सब स्टेशन जुवचेर हे
तो म्हणटा आपूण हाडला म्हणून.
हांव तुका कोणी केला तें सांगता. तो प्रपोज पार्सेकरान केल्लो, तेचो फंड म्हणजे बजेटाक बजेट प्रोविजन करून ते फंड हाडप तो हांवें दोन हजार बावीसान केला नोव्हेंबर म्हयन्यान. नोव्हेंबर म्हयन्यान आमी वर्क ऑर्डर दिल्या कोणा कॉन्ट्रॅक्टराक आनी तें काम चालू केलें, एका वर्सान कंप्लीट केलें.
तो म्हणटा आपूण हाडला म्हणटा.
हांव कोण तेचे सोडून घाल. दुसरे thirty M L D plant, thirty M L D plant दोन हजार सोळान पार्सेकर सरान प्रपोज केल्लो तो आनी त्या प्रमाणे दोन हजार दोन हजार म्हाका दिसता त्रेविसान दोन हजार त्रेविसान तेचे वर्क ऑर्डर दिले आनी तें काम सुरवात जालें.
हॉस्पिटल हॉस्पिटल
हॉस्पिटल तुका सांगला, हॉस्पिटल आतां सगळें कंप्लीट जाल्लें आहा. जी एस ए डी सीन काम कंप्लीट केल्लें आहा.
ते तुमी केलाय काय तांणी केला?
पळय, जे अर्दे ट्वेंटी फाय पर्संट काम उरलेलें तें हांवें कंप्लीट केलां आनी आतां ती बिल्डींग रेडी आहा, ड्राफ्ट रेडी करप चालू आहा. म्हणजे कांयच करूंक ना.
तो म्हणटा तूं साडे तीन वर्षान कांयच करूंक ना म्हणून हिम्मत आसा आपल्या बरोबर आपण दाखयता म्हणटात न्हू तो.
पळय पळय वायट धरूं ना, तो चुकलो आसात, तेका हें करूं नाका तुमी.
हय.
तो चुकलो आसा, तो बरो मनीस आनी तेचे बरे विचार आहात, अशेच बरे विचार दवरचे तेणी आनी केन्ना चुकचे न्हू.
मग तुमी साडे तीन वर्षान कितले कोटीची कामां हाडली?
पळय, कितली हाडली आनी कितें हाडले ते तेंच्यांनी concern department R T I घालपाचे आनी खंयच्या वर्सा कितले वर्क ऑर्डर दिल्यात, कितली कामां केल्यात ती तुमकां कळटली. आयज जर हांवेनूच मोठेपणां मारली म्हाजी जाल्यार जायना.
तुमी फक्त तुमी फक्त चिकन मटनच खावयलें आनी कांय ना लोकांक कितें करूंक अशें म्हणटा तो.
ती तरी दानत आहा म्हाजे कडेन दिवपाची.
मग ताचे कडेन ती दानत ना.
आतां तुमी विचारा न्हू कितली खाणां जेवणां दिली ती. सो पळय, आयक, हांव तो विशय सगळे पळय बॉल उलयतना मातसो मिस्टेक जाता, पूण एक स्टेटमेंट केला तेचेर म्हाका मातशें वायट दिसलें. वायट दिसलें म्हणजे म्हटलें नवीन होकाल आसता तेन्ना सगळे नाचतात म्हणून, म्हणजे तेणी आपल्याच पार्टेक होकाल म्हटली, हें रॉंग.
हय.
कित्याक खंयची पार्टी आनी तांकां रिस्पेक्ट दिवंक जाय. म्हाज्या पार्टेक हांव रिस्पेक्ट दिता, दुसऱ्या पार्टेकूय हांव रिस्पेक्ट दिता. कित्याक एक पॉलिटिकल पार्टी आसता तेन्ना आज समाजाचें काम करपा खातीर आनी बरें काम करतले म्हणून ती पार्टी आसता आनी पार्टी आपूण निवडून येवपा खातीर काम करता.
मग त्या व्हंकले कडेन तुमी वयतले?
ते आतां ते व्हंकल आहली पळय, ती व्हंकल म्हणटा तो जाल्यार दोन हजार एकुणिसान बाय इलेक्शनाक त्याच व्हंकलेक हे जावन भायर गेली.
हय, म्हणून त्या ताणें मातशें ताका व्हंकल दिसली आसतली.
त्याच दोन हजार एकुणिसान त्याच व्हंकलेक इम्प्रेस जावन गेलो काय अशें जालें आसतलें न्हू.
अशें आसतलें न्हू. हय, पूण तुमी परत वयतले काय कितें?
सो तेका इतले ते शब्द हे यूज करूं नाका, करचे न्हू, हे तुमच्या माध्यमांतल्यान सांगता. कित्याक रिस्पेक्ट दिया आनी हांव आजुनूय सांगता तेका रिस्पेक्ट दिता. म्हजो व्हडलो कसो भाव तो, केन्ना अशें दिसलें कितें दिसलें मांद्रे मतदारसंघान कांयच जायना कशें म्हाका येवन विचारचें, हांव डेफिनेटली सांगता.
पूण कांयच कामाचो ना म्हणटा तुमी ते.
आतां कामाचो आसा की ना ही जनता ठरयतली मांद्रेची आनी रायट टायमाचेर मांद्रेची जनता तेची उत्तरूय दितले. दोन हजार सत्तावीसान इलेक्शन आहा, दोन हजार सत्तावीसान
पूण ताचे ताचें ऑफीस आसा म्हणटा तो, आपलें काम चालू आसा म्हणटा तो, कामगार आसा म्हणटा तो, स्किमी चालू आसा म्हणटा तो, तुमची कितें काय चालू चालू ना?
म्हाजी म्हाजे म्हाजें एक ऑफिस ना, म्हाजी तीन ऑफिसां आहात. म्हाजी तीन ऑफिसां आहात आनी तिनूय ऑफिसान फंक्शनेबल आहात आनी सगळीं कामां करतात आनी सगळीं येतात. आतां तेचे तेचे जे ऑफिस आहा ते डेफिनेटली चलोवंक जाय. ते खंयचे ऑफिस जाल्यार फाल्यां तूं घालना ऑफिस, लोकां खातीर समाजा खातीर कोण ऑफिस घालता डेफिनेटली घालूंक जाय आनी चलोवंक जाय.
मग त्या म्हाताऱ्यांक खंय तुमी सगळ्या लागीं केले खंय आनी मागीर दुसरे दिसा ते तेचे कडेन गेल्ले आनी सांगले ते तेचे कडेन ते औषध ना म्हणून, कितें भानगडी?
पळय, तेका लागून सांगता तुका, आमचे ते ज्येश्ठ नागरीक म्हातारे म्हणोंक जायना. पयले ज्येश्ठ नागरिकांक तो रिस्पेक्ट दिवंक जाय, त्या प्रमाणे रिस्पेक्ट दिला.
हां हां.
तुमकां जर दिसता तांकां हाडले जाल्यार तुमी त्या ज्येश्ठ नागरिकांक खंयच्याय वचोन गांवान विचारा, बाबा आमदारान तुमच्या जो प्रोग्राम केल्लो तो तुमकां आवडलो की ना, की पळय नाल्यार तुमकां स्टेटमेंट जाल्यार पयलेच फावट ह्यो प्रोग्राम जाला ज्येश्ठ नागरिकांक.
पूण ताच्या ताच्या पूण ताच्या घरा कडेन कित्याक गेले तुमचे ते ज्येश्ठ नागरीक?
आतां आं ते कोण तीग जाण खंय गेले, तीग जाण गेले.
औषधां कमी पडली म्हणटा ते. आं,
हांव ताका रिक्वेस्ट करता, कोण तीग जाण गेले आनी त्यो गुळयो मेळोंक ना म्हणटा न्हू, तांकां म्हाजे कडेन धाडचे. कित्याक म्हाजे कडेन जे येतात तांकां सगळीं वखदांचे आमी गुळयो गुळयो बरे दितात तांकां बरें जावपा खातीर. आनी कोणाक जर तकलेन विचार न्हू नाकाले येता तांकां दुसरे गुळयो म्हाजे कडेन आसा ते दिता हांव.
तुमी इतल्या जाणांक दिल्यात आनी तेका तीन जाणांक दिवपाक जायनासलेल्यो गुळयो त्यो.
तेच सांगता, तीग जाणां मातशें धाडून दिवचें, नांवां कोण ती दिवची. कित्याक आयज मेरेन म्हाका दिसता खंयचे ज्येश्ठ नागरीक आहा ते म्हाज्या ऑफिसान येतात, जे वखदां पाणयांक कितें जाय पडटात ते डेफिनेटली सगळे जाता.
तुमी साडे तीन वर्सान कांयच काम करूंक ना.
आतां ती मांद्रेची जनता ठरयतली.
तो म्हणटा तो म्हणटा कितें तुका जर तेणी कांय काम करूं ना, हिम्मत आसा जाल्यार तेणी आपल्या बरोबर येवचें, आपूण ताका दाखयता म्हणून. ही हे कितें म्हणून एग्जॅक्टली आम तुमी आमदार, आजी माजी आमदार तुमी आनी लोकांचें नेतृत्व करतात, अशें उलोवप कितें कितपत योग्य?
ते चुकलां आसतलें, तेच सांगता, तो बरो मनीस, बरे विचार आहात तेचे कडेन आनी बऱ्या विचारान अशेंच समाजा खातीर काम करचें. तेणी खंय तरी स्लीप ऑफ टंग म्हणटा तशें जालें आसतलें, ते मनार घेवंक जाय.
मागीर ताची स्लीप ऑफ टंग जाल्या अशें म्हणटा तुमी.
चुकोन जालें आसतलें, रागान तिडकीन जाता एक एकदां. आमचे कडेन चुकोन रागान तिडकीन मिस्टेकी जातात.
मागीर तुमचेर राग कसलो आमदारकी गेली म्हणून?
पूण पळय हें तुमी तेका विचारा, म्हाका न्हू. रॉंग मनशाक विचारता तुमी. हांव हॅपिली आजुनूय तेका एप्रिशिएट करता. बरें म्हणजे खंयचोय आमदार जावं, ते म्हणजे एक्स आमदार आसता जो इलेक्ट करता, लोक इलेक्ट करून हाडटात, म्हणजे तेका रिस्पेक्ट दिवपाक जाय. ते प्रमाणे आमी आमचे लोक रिस्पेक्टूय दितात. आमकां कोणाचेर वायट उलोवपाचें ना. आमचेच मनीस आहात, आमचेच भाव आहात सगळे आमचेच, म्हणजे मांद्रे मतदारसंघात सगळे जाण एकी कडेन एकजुटीन रावन काम करपाक जाय.